महानगरपालिका प्रशासनाकडून स्वाक्षरी अभियान व सेल्फी पॉईंटचा शुभारंभ. लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याचं मनपा प्रशासनाकडून आवाहन. माझे मत माझा अधिकार आणि मी मतदान करणारच अशा निर्धाराने लातूर शहर महानगरपालिकातर्फे आज मनपा आयुक्त श्रीमती मानसी यांच्या स्वाक्षरीने अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपायुक्त निवडणूक डॉक्टर पंजाबराव खानसोळे तसेच इतर कर्मचारी, नागरिक यांनी सहभाग नोंदवला. लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर स्वीप अंतर्गत महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने आयोजित स्वाक्षरी अभियान आणि विशेष सेल्फी पॉईंटचे शानदार उद्घाटन करण्यात आले. महानगरपालिका मुख्य कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर आणि शहरातील मुख्य चौकात हे सेल्फी पॉईंट्स उभारण्यात आले आहेत. श्वेता नागाने, नोडल प्रमुख, मतदान जनजागृती कक्ष आणि निवडणूक प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या उपक्रमाचा प्रारंभ झाला. स्वाक्षरीने दिला मतदानाचा कौल. महानगरपालिका परिसरात उभारण्यात आलेल्या भव्य फलकावर अधिकाऱ्यांसह शेकडो नागरिकांनी स्वाक्षरी करून आगामी निवडणुकीत शंभर टक्के मतदान करण्याचा संकल्प केलाय. केवळ चर्चा नको तर प्रत्यक्ष कृती म्हणून मी मतदान करणार अशी भावना यावेळी स्वाक्षरी करणाऱ्यांनी व्यक्त केली आहे. मतदान जनजागृती संदेशासह आकर्षक सजावटीसह तयार करण्यात आलेला सेल्फी पॉईंट नागरिकांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलाय. मतदान केंद्रावर जाऊन मत देण्यापूर्वीच जनजागृतीचा भाग म्हणून अनेक नागरिकांनी या पॉईंटवर सेल्फी काढून सोशल मीडियावर शेअर करत शेअर केलाय. प्रशासनाचे आवाहन. यावेळी बोलताना नोडल प्रमुख म्हणाले की स्वाक्षरी अभियान आणि सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत भावनिक साद घालत आहोत. विशेषतः नवमतदारांनी या उपक्रमात सहभागी होऊन इतरांनाही मतदानासाठी प्रवृत्त करावे. लोकशाहीच्या या बळकटीकरणात प्रत्येक लातूरकराचा सहभाग मोलाचा आहे. येत्या काही दिवसात शहरातील प्रमुख महाविद्यालय, सार्वजनिक ठिकाणी, बागांमध्ये आणि व्यापारी संकुलांमध्ये अशाच प्रकारचे सेल्फी पॉईंट्स आणि स्वाक्षरी फलक लावले जाणार असल्याची माहिती निवडणूक कक्षाकडून देण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.